आपल्या शाळेला साधारणतः 37 वर्षाचा इतिहास आहे. आपल्या शाळेत आतापर्यंत एकूण 2300 विद्यार्थी उत्तीर्ण होऊन बाहेर पुढ उच्च शिक्षणासाठी गेलेले आहेत. काही व्यावसायिक आहेत, बरेच जण इंजिनियर झालेत, बरेच जण डॉक्टर झालेत, तलाठी झालेत, कृषी अधिकारी झालेत, IT क्षेत्रामध्ये उत्तम काम करत असतात. सध्या आपल्या या वर्षी म्हणजेच येत्या 4-5 वर्षापासून शाळेचा निकाल 100% लागतो आहे आणि या वर्षी आपल्या शाळेत एकूण 188 विद्यार्थी शिक्षण घेतात. आपल्या संस्थेचे मार्गदर्शक आमचे जे आहेत त्यांच्या प्रेरणेनं या वर्षी आपल्या शाळेला सेवा भारती, जी की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक शाखा आहे, अनेक वाहिन्या काम करतात, त्यापैकी सेवा भारती ही एक संस्था आहे. त्या संस्थेमार्फत आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक शिक्षण मिळावं म्हणून 10 संगणक आपल्याला मंजूर करून आणलेले आहेत. त्यासाठी आपण डॉक्टर साहेबांचं टाळ्या वाजवून एकदा आभार मानूयात. त्यानंतर आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना विविध भौगोलिक ऐतिहासिक स्थळांची माहिती व्हावी, ज्या महाराष्ट्रामध्ये आधुनिक तंत्रज्ञानावर शाळा चालतात त्या पाहण्यात याव्यात आणि तशी शाळा आपली बनावी म्हणून डॉक्टर साहेबांच्या प्रेरणेनं मागच्या मे महिन्यामध्ये आम्ही संस्था आणि कर्मचारी यांची महाबळेश्वर या ठिकाणी एक सहल नेलेली होती आणि त्या जिल्ह्यामध्ये जेवढे भौगोलिक परिस्थिती परिसर आहेत, शाळा आहेत, मंदिर आहेत, किल्ले आहेत, त्याचा नीट अभ्यास करून आम्ही हम्पी या ठिकाणी सहल न्यायचं निश्चित केलं होतं. परंतु काही अपरिहार्य अडचणीमुळं आम्ही ती सहल यशस्वी करू शकलो नाहीत. परंतु डॉक्टर साहेबांना आत्मविश्वास होता की आपले कर्मचारी काम चांगलं करतात. त्यांनी दुसरा पर्याय सांगितला आम्हाला की आपण महाराष्ट्रामध्ये सहल नेऊयात. पण आम्ही अभ्यास करून यावर्षी आपली सहल वेरूळ, अजिंठा, भद्रा मारुती आणि पैठण असा रूट घेऊन 2 दिवसाची सहल यशस्वी केलेली आहे. त्याबद्दल साहेबांनी जे आपल्याला प्रोत्साहन दिलं त्याबद्दल पुनश्च त्यांना टाळ्या वाजवूयात एकदा देऊन मी माझं प्रस्ताविक संपवतो. जय हिंद, जय श्रीराम.
तुमच्या मनगटातील बळाने आभाळ जिंकली, तुमच्या मनगटातील बळाने आभाळ जिंकले, तुमच्या शब्दांनी मने जागवली. उगवत्या पिढीचे आपण नायक आहात, उज्ज्वल परंपरेचे पाईक आहात, उज्ज्वल परंपरेचे पाईक आहात.
या ठिकाणी येत अजूनही माता भगिनी पालक येत आहेत, त्यांनी या ठिकाणी बसून घ्यावं, त्यांचंही या कार्यक्रमात सहर्ष स्वागत आहे. टिपरी नृत्य मुलींचं या ठिकाणी सादर होत आहे. इयत्ता 5वी आणि 6वी च्या या मुली आपल्या समोर सुंदर असं टिपरी डान्स करणार आहेत आणि या टिपरी डान्स नंतर विविध स्पर्धेचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते होणार आहे.
आपण टिपऱ्या खेळणे ही आपली संस्कृतीच आहे. आपण टिपऱ्या गणपती उत्सवानिमित्त, नवरात्रीच्या उत्सवानिमित्त इत्यादी सणाला, उत्सवांना आपण टिपऱ्या म्हणून या कार्यक्रमाची सुरुवात घेत असतो. म्हणून या स्नेहसंमेलनाची सुरुवात टिपऱ्यांनी होणार आहे.
जान्हवी सोनवणे आहे. देश रंगीला रंगीला, जान्हवी सोनवणे. एक मिनिट थांबा.
उत्तरेश्वर चनबस गुजर यांनी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. नॅचरल डेअरी मॅनेजर उत्तरेश्वर चनबस गुजर यांनी 100 रुपयाचं बक्षीस या गीताला दिलेलं आहे. त्याचबरोबर मनोज गुजर चेअरमन यांनी 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचे खूप खूप आभार, खूप खूप आभार. पुढील गीत आहे देश रंगीला रंगीला.
देशप्रेम देशप्रेम फक्त एका दिवसाप्रमाणे नसावं, ते कायमचं मनात असायला हवं. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी लिहिली आझादीची गाथा, त्यांच्या चरणी ठेविते मी माथा. रंगरूप वेशभाषा जरी अनेक आहेत तरी सारे भारतीय आपण एक आहेत, सारे भारतीय आपण एक आहेत. मतभेद सारे विसरूया, बंधने सारी तोडूया, एक मनाने एक भावनेने आज परत एकत्र येऊया आणि आपल्या भारत मातेला वंदन करूया आणि आपल्या भारत मातेला वंदन करूया. देशरंगीला जान्हवी सोनवणे.
यानंतर ए थांबाई, यानंतर दिवळीत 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 होता खोल्या वगैरे वगैरे असं जे काही असतं, तसं आपलंही मनोरंजन करण्यासाठी आमचे चिमुकले आहेत आपल्या समोर येणारे. तर सहावीच्या मुली उखाणे घ्यायला येणार आहेत. जान्हवीचं गीत झाल्याबरोबर त्यांचा आहे कार्यक्रम. सहावीच्या मुली तयार व्हायचं आहे. चला जान्हवी.
देशरंगीला रंगीला देशरंगीला.
ऐका हो मंडळी, मी गावची पाटलीन बोलते. तर आज आमच्या येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यासाठी गावच्या महिला मंडळ आले आहे. भक्तीताई, जरा एक उखाणा घ्या. नको बाई, मला खूप लाज वाटते. त्यात कशाची लाज?
मुंबईवरून येताना पहिली गाडी आमची सुटली. ऐकलं का हो मंडळी? मुंबईवरून येताना पहिली गाडी आमची सुटली, आमच्या यांची पॅन्ट भर रस्त्यावरच फाटली. नंदिनी ताई, तुम्ही घ्या एक उखाणा.
झेंडूचे फूल हलते डुलू डुलू. ऐकलं का हो मंडळी? झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, आमचे राव दिसते जणू डुकराचे पिल्लू.
सायली ताई, तुम्ही घ्या उखाणा.
मटणाच्या भाजीत खोबरं टाकते खिसून, मटणाच्या भाजीत खोबरं टाकते खिसून, आमचे हे गेले रुसून, मग मीच खाल्लं चाटून पुसून.
श्रावणी वहिनी, तुम्ही घ्या नाव.
गोव्यावरून आणले काजू. ऐकलं का हो मंडळी? गोव्यावरून आणले काजू, आमच्या मेल्याच्या थोबाडीत द्यायला मी कशाला लाजू.
दिली काय मग थोबाडीत तुम्ही? समृद्धी ताई, तुम्ही घ्या उखाणा आता.
महादेवाच्या मंदिरात, महादेवाच्या मंदिरात सोन्याचा कळस, महादेवाच्या मंदिरात सोन्याचा कळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
ओ प्रियंका वहिनी, घ्या की जरा एक उखाणा.
नको बाई, मला तर खूपच लाज वाटते.
घ्या की, त्यात कशाची लाज?
बरं बाई, घेते. हंड्यात हंडे, हंड्यात हंडे, हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे, आमच्या रावांचे मित्र जणू दिसते काय माकड तोंडे.
ते तुम्ही केव्हा पाहिले ते माकड तोंडे? आर्यताई, एक उखाणा घ्या.
नको बाई, मला तर खूपच लाज वाटते.
अगं, त्यात कशाची लाज?
बर बाई, घेते. कांद्यात कांदा कुचका कांदा, कांद्यात कांदा कुचका कांदा, आमच्या आमच्या अण्णा बोचक्यात बांधा.
अगं बाई, तुझा एवढा मोठा नवरा बचकीत कसा बसायचा? गौरी ताई, तुम्ही घ्या उखाणा.
इश बाई, मला तर खूपच लाज वाटते.
अगं बाई, लाजू नको.
गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, ते गेले वरती, मीच राहिले खालती. आता सगळ्यांनी घेतले कॉमेडी उखाणे, आता पाटलीनबाई घ्या तुम्ही उखाणे.
बर, घेते, ऐका. आला आला रुकवत रुकवतात होतं छोटस मंदिर, आला आला रुकवत रुकवतात होतं छोटस मंदिर, आमच्या रावांच्या पॅन्टीत शिरला उंदीर.
दार उघड बयासाठी तयार राहायचं मुलांनी बाकीच्या.
धन्यवाद.
चला लवकर. आत्ताच्या.
कार्यक्रम केला आहे. तर इथे सर्वजण नट्याखट्ट्या जमलेले आहेत. तर या सर्वजण आज नाव घेणार आहेत. प्रगतीताई, घ्या आता तुम्ही एक नाव. महाराजांच्या टोपीला हिऱ्याचा गोंडा, महाराजांच्या टोपीला हिऱ्याचा गोंडा, माझ्या पदरात पडलाय आबाळा एवढा धोंडा. त्या धोंड्याला घरी गेल्यावर बारक करा मग. दुर्गाताई, घ्या मग आता तुम्ही एक नाव.
नको बाई, मला तर खूपच लाज वाटते.
अहो त्यात कशाला लाजायचंय, घ्या नाव.
बरं बाई, घेते नाव. काळी घोंगडी पट्ट्या पाट्याची, काळी घोंगडी पट्ट्या पाट्याची, आमच्या यांची हौस एकाच रट्ट्याची.
वेदिकाताई, घ्या तुम्ही एक नाव.
बरोबर. रेशमी सदऱ्याला प्लास्टिकचं बक्कल, रेशमी सदऱ्याला प्लास्टिकचं बक्कल, रावणा आहे टक्कल पण त्यात नाही अक्कल.
प्रीतीताई, घ्या आता तुम्ही एक नाव.
बरं बाई, घेते. पाट बाय पाट, पाट बाय पाट, चन्नाचा पाट, आमचे हे निस्ते हिंडतात, ह्यांच्या पेकाडात घालू का एक लात.
श्रावणीताई, घ्या आता तुम्ही एक नाव.
बरं बाई. लहानपणी कावळ्याला म्हणतात काऊ, लहानपणी कावळ्याला म्हणतात काऊ, आणि माझी सासू आहे एक नंबरची खादाड खाऊ.
आता सगळ्यांनी उखाणे घेतले. आता पाटलीनबाई तुम्ही घ्या. नको बाई, मला खूप लाज वाटते.
त्यात काय लाजायचं?
बरं घेते. विटावर विटा 100 विटा, विटावर विटा 100 विटा, यांचं नाव घेते सर्वजण फुटा. धन्यवाद.